तुमच्या नशिबातही राजयोग आहे की नाही हे तळहाताच्या या चिन्हावरून ओळखू शकता. कोणता आहे हे चिन्ह? राजयोग हा आयुष्यभराचाच असतो का? तो वयाच्या कोणत्याही टप्प्यावर अनुभवता येऊ शकतो का? चला या संबंधित संपूर्ण प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. हातावर फक्त रेषाच नाही तर तळहातावरील तीळ देखील जीवनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा करते असं सांगितलं जातं. जसं की संपत्ती, प्रतिष्ठा, नोकरी तसेच लग्नाच्या विषयी अनेक गोष्टींचा यातून खुलासा होतो. हातावरील रेषा, उंचवटे, शरीरावरील जन्मखुणा आणि तीळ देखील बरेच संकेत देतात. हे दोन्ही शुभ आणि अशुभ असू शकतात. मात्र आपण तळहातावरील तिळाबद्दल जाणून घेणार आहोत. तळहातावरील तीळ हे सामाजिक, आर्थिक प्रतिष्ठा, मान सन्मान, पैसा, संपत्ती याबाबत सूचना देते असं म्हणतात. आता छोट्या बोटावरील अर्थात करंगळीवरील तीळ काय सांगतं? तर करंगळीवर तीळ असणं हे खूप शुभ मानलं जातं. पैशाच्या बाबतीत असे लोक खूप भाग्यवान असतात. त्यांना कधीही पैशाची कमतरता नसते. आयुष्यातील अनेक अडचणींवर ते आपल्या जवळील श्रीमंतीने मात करू शकतात. याचबरोबर मध्यबोटावरील तीळ हे भाग्यकारक समजलं जातं. या लोकांच्या जीवनात आनंद आणि संपत्ती दोन्हीची कमतरता नसते. याही व्यतिरिक्त मध्यबोटावर असलेला तीळ हे आनंद, मालमत्ता देते, परंतु त्याच बोटाखाली तीळ असणं अपयश दर्शवतं. मधल्या बोटाला जोडून असलेल्या तळहाताच्या उंचवट्याच्या क्षेत्राला शनी पर्वत म्हणतात, जिथे तीळ असणं म्हणजे सर्व कार्यात विलंब झालाच म्हणून समजा. आता अनामिका. आता करंगळीच्या बाजूचं बोट ज्याला आपण अनामिका म्हणतो, तर इंग्रजीत रिंग फिंगर अशी या बोटाची ओळख आहे. रिंग फिंगरच्या खाली तीळ असल्यास सामाजिक, सरकारी कामात किंवा संबंधित कामात आणि नोकरी संबंधित अडचण दर्शवते. यात खोटं बोलण्याची सवय असेल तर खोटेपणामुळे या व्यक्तीची प्रतिमा मलिन होऊ शकते किंवा अशा व्यक्तीला नोकरीवरून काढून टाकलं जातं. अशा व्यक्तीला आपल्या जीवनात पोलीस आणि कोर्ट कार्याचे उंबरठे झिजवावे लागतात असंही सांगितलं जातं. आता आपल्या दोन्ही हातांना जोडून पाहिल्यावर दोन्ही हातावरील रेषांचा जोडून अर्धचंद्र तयार होतो. या चंद्रावर तिळाची उपस्थिती मानसिक अस्थिरता दर्शवते. हा तीळ त्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला नाही. असे लोक प्रेमात अपयशी ठरतात. लग्न ठरण्यासही त्यांना बराच विलंब होतो. हा तीळ वडीलधाऱ्या लोकांच्या आरोग्यालाही नुकसान पोहोचवतो असं सांगितलं जातं. आता राजयोग हा ज्योतिषशास्त्रात एक शुभ योग मानला जातो, जो व्यक्तीच्या जीवनात यश, संपत्ती, सत्ता आणि सन्मान यांचे संकेत देतो. हातांच्या रेषांमधील चिन्हाद्वारे राजयोग ओळखला जाऊ शकतो. यासाठी काही महत्त्वाचे चिन्ह आणि रचना त्याही बघूया. आता हाताची जी मुख्य रेषा आहे, ज्याला जीवन रेषा, मस्तक रेषा किंवा हृदय रेषा असं म्हणतात, त्रिकोण चिन्ह यावर असेल तर ते राजयोगाचा संकेत मानले जाते. विशेषतः त्रिकोण जर स्पष्ट आणि सुसंस्कृत असेल तर ते शुभफळ देते.
याचबरोबर रेषांवर चौक चिन्ह दिसल्यास ते संरक्षण आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. हे चिन्ह जीवन रेषेवर असेल तर व्यक्तीला कठीण प्रसंगातून बाहेर पडण्याची ताकद मिळते. एवढंच काय तर हातावर कमळाचं चिन्ह दिसत असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे चिन्ह राजवंश, संपत्ती आणि वैभवाचं प्रतीक मानलं जातं. शिवाय रेषांवर जाळी किंवा मासेपुच्छासारखे चिन्ह असल्यास ते धन आणि सन्मान मिळण्याचा संकेत देते. विशेषतः हा योग मंगळ पर्वतावर दिसल्यास प्रभावी असतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त सूर्य पर्वतावर म्हणजे हाताचा खालचा भाग चंद्र किंवा सूर्यासारखे चिन्ह दिसत असेल तर ते प्रसिद्धी आणि यशाचे प्रतीक आहे. हे राजयोगाशी जोडले जाते. मात्र हे कोणतेही चिन्ह स्पष्ट, खोल आणि हाताच्या मुख्य रेषांशी जोडलेले असले पाहिजे. रेषा आणि चिन्हांबरोबर पर्वतांचे जसे की गुरु, सूर्य, चंद्र हे बलही महत्त्वाचं आहे. जर हे पर्वत उंच आणि मजबूत असतील तर राजयोगाची शक्यता वाढतेच. आता ज्योतिषांच्या सल्ल्यानं हाताची तपासणी करणं हे उत्तम असतं, कारण प्रत्येक व्यक्तीच्या हाताची रचना वेगळी असते. तर तळ हातावरील तीळ आणि हातांवर असलेले चिन्ह आपल्याला राजयोग कसे मिळवून देतात याबद्दल आपण जाणून घेतलंय. यापैकी कोणतं चिन्ह तुमच्या हातावर आहे किंवा तीळ तुमच्या हातावर कुठे आहे कमेंट करून नक्की सांगा आणि शक्य असल्यास यासंबंधित ज्योतिष तज्ञांचा सल्लाही नक्की घ्या.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.